भगवान ज्ञानेश्वर महाराज राजविद्या राजगुह्य योग या ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायाच्या प्रस्तावनेत श्रोत्यांना अवधान एक वेळ दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे असे म्हणाले. पण समोर बसलेले हे श्रोते सामान्य नाहीत हे लक्षात आल्यावर तुम्ही सर्वज्ञ आहात, मी तर लहान बालक आहे हे विशद करताना लिहितात, ना तरी बालक बोबडा बोले, का वाकुडा विचुका पाऊले, ते चोज करुनी माऊली रिझे जीवी. अथवा लेकरू बोबडे बोलत असले अथवा वेडेवाकडे पाऊल टाकीत असले तर त्याबद्दल त्याचे कौतुक करून आई जशी समाधान पावते तेवी तुम्हा संतांचा पडी यावो कैसेनी तरी आम्हावरी वो या बहुवाळू कियाजी आहो सलगी करीत. त्याप्रमाणे तुम्हा संतांचे प्रेम कशाने तरी आमच्यावर व्हावे अशी आमची फार इच्छा असल्यामुळे महाराज आम्ही सलगी करीत आहोत.